माजी न्यायमूर्ती आणि सामाजिक कार्यकर्ते बी जी कोळसे पाटील यांनी महिलांबाबत केलेल्या बेताल वक्तव्याचा अंबरनाथमध्ये संघ परिवार व ब्राह्मण समाज संघटनांकडून तीव्र निषेध करण्यात आलाय. संघाचा प्रचारक घरी आला तर महिलांना त्याच्यासोबत झोपावं लागतं, असं धक्कादायक विधान कोळसे पाटील यांनी केल्याचा आरोप करत अंबरनाथमधील संघ बंधू भगिनी आणि ब्राह्मण संघटनांनी रविवारी पत्रकार परिषद घेऊन या वक्तव्याचा निषेध नोंदवलाय. यावेळी जर त्यांच्या या वक्तव्याला तथ्याचा आधार असेल तर त्यांनी पुरावे सादर करावेत, अन्यथा त्यांनी सार्वजनिकरित्या माफी मागावी किंवा आम्ही न्यायालयात जाण्याचा मार्ग स्वीकारू. तसेच ब्राह्मण समाज शास्त्रतेज जाणतो, आवश्यक असल्यास परशुरामाच्या आदर्शाने वैचारिक परशु उगारला जाईल, असा इशारा देण्यात आलाय. ही पत्रकार परिषद अंबरनाथ पूर्व येथील श्री स्वामी समर्थ मंगल कार्यालयात पार पडली. यावेळी ब्राह्मण संघ अध्यक्ष राजेंद्र आप्पा कुलकर्णी, ब्राह्मण सभा अध्यक्ष दत्तात्रय कुलकर्णी, दिलीप साठे, श्रीकांत कर्वे, हेरंब सेवा समिती अध्यक्ष अभय सोमन, देवेंद्र ओक, कमलेश कोगे, माजी अध्यक्षा वृंदा पटवर्धन, तसेच भाजप महिला मोर्चा अध्यक्षा कांचन मिश्रा आणि ममता त्रिपाठी आदी जण उपस्थित होते.
सगळ्यात पहिली गोष्ट, मी त्या वक्तव्याचा निषेध करते, कारण ज्या संघटनेनी RSSनी 100 वर्ष पूर्ण केली आहेत, देशाप्रती समर्पित अशी संघटना आहे, त्यांच्या प्रचारकांबद्दल आणि ब्राह्मण समाजाच्या बायकांबद्दल अतिशय बेताल वक्तव्य केलेलं आहे. आणि मुळात न्यायाधीश हे पद भूषवलेल्या व्यक्तीकडनं हे अपेक्षितच नाही. जातीय तेढ निर्माण करणं हे या पदाकडून अपेक्षितच नाही आहे. त्यामुळे त्यांनी माफी मागावी किंवा ते न्यायमूर्ती आहेत आणि खरंच त्यांनी त्यांच्या ज्ञानाच्या जोरावर हे पद भूषवलं असेल तर त्यांनी पुरावे सादर करावेत. आमची न्यायालयात जायची तयारी आहे. त्यांनी एक तर बिनशर्त माफी मागावी, नाही तर ब्राह्मण समाज हा क्षात्र तेजसुद्धा जाणतो. लवकरच परशुरामांचा आदर्श घेऊन वैचारिक परशु त्यांच्यावर उगारला जाईलच. आणि यापुढे कोणीही येता जाता ब्राह्मण समाजाला सॉफ्ट टार्गेट करून काहीही बोलू नये. आणि मुळात एखाद्या स्त्रीबद्दल ना तिच्या चारित्र्याबद्दल हे बोलणंच गैर आहे. ही आपली भारतीय संस्कृतीच नाही. आणि कुठल्याही पुरावा नाही, कुठलीही माहिती नाही, एखाद्या संस्थेबद्दल माहिती नाही आणि त्या गोष्टींवर ही माणसं असं कसं काय वक्तव्य करू शकतात? त्यामुळे शक्यतो आम्ही शांत आहोत. दुधात साखर मिसळावी तसे आम्ही मिसळले गेलो आहे. आमच्या सहनशक्तीची परीक्षा बघू नका आणि येता जाता ब्राह्मण समाजाला आणि ब्राह्मण समाजातल्या स्त्रियांना तर टार्गेट करायचंच नाही.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.